अरबाज खानजी यांचंही आगमन झालंय. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात. त्याचप्रमाणे द्रोणाचार्य हे इथे उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे बुद्धिबळ खेळातले वेगवेगळ्या चित्रपटांमध्ये, नाटकामध्ये आणि आपल्या टीव्हीवर हास्य जत्रेमध्ये आपण त्यांना पाहत असतो. माननीय मल्लखांब या खेळामध्ये ब्राझीलमध्ये आयोजित दुसऱ्या विश्वकप मल्लखांब चॅम्पियनशिपमध्ये मानद सचिव म्हणून त्यांची नियुक्ती आहे. तसंच नवप्रिय पंच म्हणून त्यांची नियुक्ती आहे. सर्व क्षेत्रातल्या महान विभूती आज व्यासपीठावर आले, आनंद आहे. शिवछत्रपती जयंती निमित्त आपण मिळणार आहे. पुन्हा एकदा मंचावरील सर्व मान्यवरांचं सहर्ष स्वागत करते. सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक यांचंही सहर्ष स्वागत करते. डावीकडे किंवा उजवीकडे मागे सरकून घ्यायचे, ज्यांना शक्य आहे ते बसूही शकतात. पुन्हा त्या काळात जाण्यासाठी शिवकालीन पारंपरिक मर्दानी आणि लाठी काठी याचा प्रा आपण कृपया मंचावर स्थानापन्न व्हावं ही विनंती. आणि यानंतर शिवकालीन पारंपरिक मर्दानी खेळ, दांडपट्टा, तलवारबाजी, लाठी काठी.
चेहरा तेव्हाच तिकडे केला.
अखेरची तू आस आज माऊली, समध्यांना मुक्त कराया.
ते झुंबर आहे गोल गोल.
जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत.
कुठली शाळा आहे माहित नाही. शाळा
पर कंस पर दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
चोरांचा लय बोलबाला, माखन चुराता है बन्सीवाला, हे गोकुळच्या हे तुझ्या घरात ना.
लागली त्या माडाला लागली.
क्या बात है. या सर्व खेळांमधून अनेक कलागुण जोपासले जातात. शरीराच्या तंदुरुस्ती बरोबरच मनाची एका क्या बात है, क्या बात है. अप्रतिम सादरी
जीव असा लाभ घम.
प्रतिमा आणि शाल. भारतीय परंपरेप्रमाणे आपण शाल हे उबेचं प्रतीक आणि आपण टाळ्यांच्या गजरात या स्वागतामध्ये सामील होऊ शकता. प्रतिमा अतिशय देखणी अशी प्रतिमा. मनपूर्वक धन्यवाद. माननीय प्रवीणजी ठिपसे यांचं स्वागत करण्याची विनंती मी जॉईंट सी पी दहिया सर यांना करणार आहे.
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय भवानी. धन्यवाद. महाराजांना आदर्श मानून त्याच्या विचाराने हे सरकार चालवित आहे याचा मला अभिमान आहे. एकदा पुन्हा आपल्या सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. भारत माता की जय. जय महाराष्ट्र.
त्याला सांगू बघायला शिवाजीला.
मनपूर्वक धन्यवाद सर. या सर्व कार्यक्रमासाठी बृहन्मुंबई महानगरपालिका पोलीस दल, क्रीडा विभाग.
अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजत शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या दिल्लीचेही
फ्लॅग ऑफसाठी त्यांनी स्टेजच्या डाव्या बाजूला यायचंय. स्टेजच्या डाव्या बाजूला कृपया सर्व मान्यवरांनी यायचंय फ्लॅग ऑफसाठी.
जनाधीश्वर, पुरंदराधीश्वर, छत्रपती प्रजापती, गुणवंत, बलवंत, यशवंत, निष्ठावंत, बुद्धिमंत, श्रीमंत श्री शिवगड छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
सर्वांना विनंती आहे की
ताई, एक मिनिट, एक मिनिट.
मनपूर्वक धन्यवाद. आणि यानंतर निर्भया स्क्वॉड आणि महेश नावले या सर्व चमूचं आपण अभिनंदन करूया.
वसतिगृहातली मुलं आहेत. वसतिगृह. शादी असेल का?
आहे आहे जान्हवीचा पोऱ्या बघ. का का नाही झाला?
बीएमसीच्या दीक्षित साहेबांना विनंती आहे की आपल्या
अंथरू पांघरू तेही नाही घर कराया.
जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व स्टाफनी.
त्या विद्यार्थ्यांनीही जागा रिकामी करून द्यायची. आहेत विद्यार्थ्यांच्या हातामध्ये आहेत. सारे स्टुडंट्स
पुढे पुढे.
सिक्स्टी राईट ओर जाए, वहाँ पर गार्डन है, वहाँ पे आप
सटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी आता. सटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी आता. डोळ्यात फुटे अंगार भगम रंगात जागू दे गाज भवानी माता.
लाज आहात तुम्ही. अरे गर्व बाळगा मराठी असल्याचा गर्व.
हृदयात जागू दे पुन्हा आता रांगडा जोश, दाही दिशी घुमू दे शिव छत्रपतींचा घोष. हो हृदयात जागू दे पुन्हा आता रांगडा जोश, दाही दिशी घुमू दे शिव छत्रपतीचा घोष. लढण्या संग्राम आज हा बळदे या मनगटी आम्हा, करण्या संहारी शत्रूचा जन्म घे पुन्हा.